मॅडम तुम्ही का हसताय? मॅडम तो कॉल होता ऍक्च्युली माझा. ठीक आहे, आपण कंटिन्यू करूयात प्लीज, मला जायचं आहे ऍक्च्युली, ऍडमिशन्स बाकी आहेत, तिकीट करून घेईन मी.
हे असं काय करणार? हं. तर बोला, तर कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
मी सांगितलं ना, खूप छान वाटलं मला. एक तर कुठं बोलवत नाही नाही, तुम्ही अचानक बोलवलं, मी खूप नर्वस आहे आतबद्दल.
मी पण तू आता हसू नको परत, जा परत तू. जा डबल की व्हिडिओ जा, हसच नाही बिलकुल नको, हसायला
डब्ल्यू
बिलकुल पण हसच नाही, एकदम सिरियसली असं असं एकदम सिरियस.
हो हो, सिरियस सिरियस. प्रतीक्षा थोरात, गोशू बस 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 बस, तो व्हिडिओ कंटिन्यू करायचा. छान वाटतं तिथे, छान वाटतं, ऐकत जा.
आधी मी तुझं घेणार आहे क्रॉप करून, नंतर मी घेणार आहे.
नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन पॉडकास्ट मध्ये. तर आज आपल्या बरोबर आहेत प्रतीक्षा थोरात मॅडम, माननीय प्रतीक्षा थोरात मॅडम. तर
प्रतीक्षा थोरात मॅडम, तुमचंही स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये.
एक मिनिट, एक मिनिट. हां हां.
हा, तर मंडळी, मी आज काही प्रश्न विचारणार आहे त्यांना, तर ते आपल्याला त्यांच्या
ओके, ठीक आहे. अभी कॉल you back, मी नंतर कॉल करेल तुम्हाला. ठीक आहे, बाय.
तर ते आपल्याला त्यांच्या काही अ, अ,
हां.
बाय.
ओके मॅडम, झालं.
हा.
मॅडम, कसं वाटत?
ते तुम्हाला इथे येऊन.
अ, सर्वप्रथम तर तुमचे मी खूप खूप धन्यवाद मानते मॅडम. अ, मला कुठेच ॲक्चुअली खरं सांगायला झालं तर आम्हाला कुठेच बोलवत नाहीत, पण तुम्हाला तुम्ही मला बोलवलं, सन्मान केला, खरंच खूप छान वाटलं.
ओके, thank you. नाही, तुम्ही सन्मान करण्याच्या लायकीचे आहात म्हणून मी बोलवलं तुम्हाला.
हां, आता आहे असं वाटतं तुम्हाला, पण मी ही लायकीची म्हणजे आता काय बोलू? तू ट्रोल नको करू मला, मी करतो माझ्या मनाने. बघ.
माईक फुटल खळखळा.
आता व्हिडिओ स्टॉप कर, मग सांगते तुला.
तू बिघडव मग करतो.
हे तर मी तुमची काढायची सुरुवात करते.
हो हो, माझे क्लायंट वेटिंगला आहेत, मला जायचं आहे.
तुम्ही आलातच कशाला? सॉरी सॉरी. तर आपण चला प्रतीक्षा थोरातची काढूयात.
आणि मेकअप इंडस्ट्री जेव्हा शून्य होती तेव्हा मी पाऊल टाकलं इंडस्ट्रीमध्ये. मी पहिली स्त्री आहे. Pratiksha Thorat is a brand, brand is a brand, king is a king, queen is a queen. तर मग मी काय केलं माहिती का, टिकटॉकच्या टायमिंगला मी छपरी चाळे करायला चालू केलं.
अच्छा, टिकटॉक.
आणि तेव्हा मी छपरी चाळे केली तेव्हा इतके व्हायरल झाले छपरी चाळे, त्याच्यामुळे मी व्हायरल झाले.
मग लोकांना मी आवडायला लागले, माझे फॅन्स बनले.
म्हणजे तेव्हा तुम्हाला फेम भेटलं.
हो, एक्झॅक्टली. तर मग मी चालू केलं आयब्रो करायच्या, लोकांचे वॅक्सिंग करायचं तोंडावरची, लोकांचं तोंड घासायचं, केस कापायची.
अच्छा.
मग इथून माझी सुरुवात झाली. नंतर मी हळूहळू मेकअपमध्ये आले, फाउंडेशन थोपायला लागले, लिपस्टिक थोपायला लागले, असं झालं. तर मी पूर्ण रड म्हणजे मी स्टार्टिंगला रडले थोडंसं, इमोशनली हे केलं आणि इमोशनल बोलले आणि थोडंसं रडलं.
आणि
मग त्याच्यातून थोड्याशा पोरी पण रडल्या. मग ते आम्ही गपचूप गपचूप कॅप्चर केलं आणि टाकले इन्स्टाला. पण आम्ही सगळं ते डोळ्यातनं पाणी आलं की तिकडून मार्केटमधून स्टुडंट आले, डोळ्यातनं पाणी आलं की मार्केटमधून स्टुडंट आले, असं झालं.
मॅडम छान आहे. ओ वाव वाव, वंडरफुल.
मग नंतर मी पोरींना थोडं गाण्यावर नाचवायचे बिचवायचे. मग बाकीच्यांना पोरींना वाटायचं, बाई किती छान क्लास आहे हा, किती छान क्लास आहे हा, जायलाच पाहिजे.
हा, तुम्ही एका क्लासमधून किती पैसे कमवता?
आता माझी फीस आहे एका मुलीची एक एक लाख ते एक लाख दहा हजार रुपये मी घेते.
हो.
तर एक आता अ, असतात माझ्याकडे पन्नास ते साठ मुली असतात. तर अ, पंचेचाळीस ते तीस दिवसाचा क्लास असतो. त्याच्यामध्ये अ, माझे पन्नास ते अ, साठ लाख रुपये असे येतात.
म्हणजे तुमचे दोन महिन्याचे एक अ, वन करोड रुपीज होतात.
हो, हो, बोलू शकतात. दोन महिन्याचे नाही, एक महिन्यात पण येतात.
ओह my God!
फक्त मी मेकअपचं सांगितलं. आमचे खूप सारे साइड बिझनेस आहे. माझा नवरा फोटो काढतो मुलींचे, मुलांचे.
ॲक्चुअली हां, मला तुमच्या नवऱ्याबद्दलही विचारायचं, तुमचं लग्न नाही झालं तरी पण तुम्ही नवरा बोलताय त्याला, असं का?
नाही, हो. हो, नवरा कशामुळे? कारण बॉयफ्रेंड आहे ना तो माझा. पुढे चालून नवराच होणार आहे.
अच्छा.
कशामुळे माहिती का?
अ, त्याला तुम्ही पटवलं कसं? म्हणजे का आवडला तो? त्याच्यावरती म्हणजे एवढं पण काही असं अ, वाटत नाहीये की तो हसत वगैरे नाहीये.
हां, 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 हां.
म्हणजे एवढं पण काही इंटरेस्टिंग नाही वाटत. तर तुम्ही खूप आता तुम्ही खूपच मोठे झाले, तुमच्यापाशी पैसा वगैरे आहे.
ओके.
तुम्ही खूप मोठ्या मुलाबरोबर लग्न करू शकता. तरी देखील तुम्ही का त्याच्याबरोबर?
हो, हो. ॲक्चुअली माझी जेव्हा जर्नी चालू झाली ना, तेव्हा तो फोटोग्राफर होता आणि मी Makeup artist.
अच्छा.
मग मेकअप आर्टिस्टला कोण पाहिजे? फोटोग्राफर. काय पाहिजे? फोटोग्राफर पाहिजे.
फोटोग्राफर.
मग मी त्याला का नाही डाव टाकला. मग डायरेक्ट आम्ही बोललो वगैरे, डिसिजन घेतला वगैरे, वगैरे. मग आम्ही फो मेकअप करायचे, फोटो काढायचे आणि टाकायचे.
अच्छा.
फोटो काढायचे आणि टाकायचे. मग स्टुडंट यायचे, क्लायंट यायचे, असं झाली गोष्ट. नाही मॅडम तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही कोट काय घातलाय वगैरे, ड्रेस काय. हे बघा आता माझ्या मी.
बा बा बापाची पॅन्ट घालून आली बघा असं कोट कोट म्हणून.
मला वाटलं तुम्ही मिशोवरची घालून आलाय.
नाही नाही, मिशोचं कसं असतं माहिती का? मिशोचे माझ्याकडे खूप सारे ब्रँड्स येतात, खूप सारे.
ऍक्च्युली ही साडी पण मी तुमच्या लिंक मधूनच घेतलीये.
साडी आहे का टॉवेल आहे तो?
ते साडी आहे हो, कारण ती तुम्ही लिंक टाकली होती ना मिशोची, मिशोवरती असे छपरी साड्या भेटतात.
ओके, ठीक आहे. हो हो.
मी साडी गेल्या गेली आणि दिसती टॉवेल सारखी.
तुम्हाला मी सांगितलं ना, छपरी साडी is माय.
तुम्ही का तशा ब्रँडची प्रमोशन करता?
मला मोठे मोठे ब्रँड येतच नाहीत आता, मला सगळे छोटे ब्रँड येतात. मग मी काय करू सांगा बरं?
अहो वीस रुपयाची होती म्हणून घेतली मी, डायरेक्ट नाईन्टी पर्सेंट ऑफ भेटली मला तुमच्या लिंक वरून, म्हणून मी घेतली ही.
आ, ठीक आहे. ठीक आहे. तर मी बो सांगू इच्छिते की हो हो.
तर मला छान वाटली. भारी, इतक्या भारी जगामध्ये फिरायला गेलाय आणि लाईट बंद झाली. अहो, तू इतकं घाण बोलतोस ना, इतकं घाण बोलतोस ना आद्या.
तूच बोलतीस घाण तिथे.
तू जरा एक्सायटेड हो ना, जरा एक्सायटेड हो ना, तू तुझ्या डोळ्यात झोप दिसती नुसती.
एक्साइटेड काय हो, मी सांगतो ना छान.
तुला म्हणते मी, मी फोन करते माझ्या बरोबर तू.